एकजुटीचा सभासद कामगार एकजुटीचा. निफाड कारखाना वाचलाच पाहिजे. निफाड कारखाना वाचलाच पाहिजे. निफाड कारखाना वाचलाच पाहिजे. कारखान्याची विक्री थांबलीच पाहिजे. कारखान्याची विक्री थांबलीच पाहिजे. चोरी कर भंगार चोरी करणाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. भंगार विकणाऱ्यांवर गुन्हे.
निफाड सहकारी साखर कारखाना विक्रीस काढून गिळंकृत करण्याचा डाव हाणून पाडण्यासाठी आज सभासद, कामगार तसेच सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संघर्ष सभेत एल्गार पुकारला. जिल्हा बँकेला आणि शासनाला जाग आणण्यासाठी पुढील आठवड्यात निफाड तहसील आणि प्रांताधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला आणि हा निर्णय घेण्यात आला. निसाका प्रवेशद्वारावर झालेल्या या संघर्ष सभेला सर्वपक्षीय सभासद आणि कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. निसाकाची जमीन विक्री आणि निसाका वाचवण्यासाठी सगळ्यांनी पक्षभेद विसरून जनआंदोलनात सहभागी होण्याचा ठराव करण्यात आला. निफाडचे माजी आमदार अनिल कदम यांनी या संघर्ष मेळाव्यात सहभागी होत आपण पूर्णपणे सभासद आणि कामगारांच्या पाठीशी असल्याची ग्वाही दिली. तसेच सत्तेच्या बळावर निसाका विक्री करून निसाकाची कोट्यवधी रुपयांची मालमत्ता गिळंकृत करण्याचा प्रयत्न हाणून पाडण्यात येईल असंही सांगितलं. आणि यावेळी ज्येष्ठ नेते राजेंद्र मोगल, शिवाजीराजे ढेपले, धोंडीराम अप्पा रायते, निसाका युनियनचे सरचिटणीस बी जी पाटील, कार्याध्यक्ष प्रमुख गडाख, शिवसेनेचे तालुका प्रमुख बंडू रिपीट शिवसेनेचे तालुका प्रमुख खंडू बोडके पाटील, दिलीप नाना मोरे, विजय रसाळ, शेतकरी संघटनेचे भगवान बोराडे, हर्षल मोरे यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच या आंदोलनाच्या लढ्यात सहभागी होण्याचे आवाहन केले. निफाड कारखान्याची विक्री रद्द करा, निसाका आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, निसाकाचे भंगार विकणाऱ्यावर गुन्हे दाखल करावेत, सभासद आणि कामगार एकजुटीचा विजय असो, या घोषणांनी निसाका दमदमून गेला. निसाका संघर्ष सभेचे प्रास्ताविक सुभाष झोमन, प्रमोद गडाख यांनी केले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख खंडू बोडके पाटील यांनी सगळ्यांना निसाका बचावाची शपथ दिली. जनआंदोलनाची रूपरेषा स्पष्ट केली. त्यानंतर निफाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी कांतीलाल पाटील यांनी सर्वपक्षीय संघर्ष समिती आणि कामगार यांच्यातर्फे निसाकाचे भंगार आणि यंत्रसामग्री विक्री करणाऱ्यांवर यांची चौकशी करून गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी शिंदे सेनेचे तालुका अध्यक्ष अनिल कुंदे उपस्थित होते. पुढील आठवड्यात निफाड तहसील कार्यालयावर मोर्चा काढणे, निसाका विक्रीला विरोध, भाडेपट्टा कराराचा पुनर्विचार करून पुनर्रचना करावी, देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली यंत्रसामुग्रीची झालेली विक्री याची चौकशी करून वसुली करावी असे ठराव मंजूर झाले. निसाका वाचवण्यासाठी कायदेशीर न्यायालयीन लढाई केली जाणार असून त्याची जबाबदारी यावेळी सर्वानुमते राजेंद्र मोगल, हर्षल मोरे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. सभेचे सूत्रसंचालन खंडू बोडके पाटील, प्रमोद गडाख यांनी केले. निसाकाच्या संघ सभेस माजी संचालक बी डी अण्णा मोगल, भास्कर शिंदे, जिल्हा परिषद सदस्य दीपक शिरसाट, दिगंबर गीते, गोकुळ गीते, जगनप्पा कुटे, चांदोरी सरपंच विनायक खरात, संदीप टर्ले, दत्तू पाटील डुकरे, बाळासाहेब जाधव, बाजार समिती संचालक सोपान खालकर, शिवाजी मोरे, भूषण शिंदे, शेतकरी संघटनेचे अर्जुन तथा बोराडे, रामराव मोरे, भगवान बोराडे, मनसेचे संजय मोरे, नामदेव शिंदे, प्रभाकर रायते, तानाजी पुरकर, पुंडलिक ताजने, विलास मस्सागर, दिनकर मस्सागर, रामराव मोरे, विलास गडाख, सदाशिव खोलुकर, दत्तू भुसारे, मोतीराम मोगल, माधव सुरवाडे, सदाशिव खेलुकर, विश्वास भंडारे, अशोक भंडारे, अरुण इंगळे, रिपीट अरुण डांगळे, नानासाहेब दाते, किरण सुरवाडे, अनंत साळे, केशव भंडारे, सचिन मोगल, सचिन वाघ, अशफाक शेख, सुरेश टांगळे, सुनील कदम, अशोक मस्सागर, किरण वाघ, नितीन निकम यांच्यासह सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मग त्याला रिअलाइज झालं. पण त्याला मी म्हटलं, बाबा, आता हा लोकांच्या जीवन मरणाचा आणि अंतिम टप्प्याचा प्रश्न आहे. इथे काही लढे दिले तर मला कधी कितीपत यशाला जाऊ याच्याबद्दल मी तुम्हाला आश्वस्त करत नाही. परंतु जशी एक बोधवाक्य आहे ना, ही चूल आहे, मूल आहे आणि आपली धूर आहे सोन्याचं, हे सगळं खरं आहे, सगळ्यांना मान्य आहे, इतिहासात जाण्यात अर्थ नाही. पण आता हे सर्व्हायवल ठेवण्याच्यासाठी आपण सगळेजण एकत्रित याच्या संदर्भात आलेच आहे. तर लढा देण्यासाठी कामगारांनी जो इनिशिएटिव्ह घेतला की हा कारखाना, ते नावेन बिवेन त्याचे तत्व सांगितलं, मी एका मिनिटात सांगू शकतो कसा चालू होईल, पण चालू करण्याचाच हेतू नाहीये असं त्याच्यामधनं आता जाणवायला लागलं. आणि जेएनपीटीने इनिशिएटिव्ह घेतला, जेएनपीटीने संपवलं. शेवटचं सांगतो त्याच्यातलं.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, निफाड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.